shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे सत्तावीस एप्रिल, वार शनिवार आणि आज आलेली आहे संकष्टी चतुर्थी. मराठी नववर्षातील ही पहिली संकष्टी चतुर्थी आहे आणि चतुर्थी ही गणपती बाप्पांना समर्पित असते. या दिवशी व्रत करून गणपती बाप्पांची विधिवत पूजा केल्याने व्यक्तीच्या मनोकामना पूर्ण होतात, त्या व्यक्तीवरती गणपती बाप्पांचा आशीर्वाद हा प्राप्त होतो असं म्हटलं जातं. त्याचबरोबर या दिवशी काही उपाय देखील केले जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावी असा एक मंत्र सांगणार आहे. हा मंत्र आपल्याला प्रत्येक कामात यश मिळण्यासाठी रात्री झोपताना फक्त एक वेळी म्हणायचा आहे. हा मंत्र म्हटल्याने प्रत्येक इच्छा ही पूर्ण होईल आणि आपल्या नशिबात नाही ते सुद्धा आपल्याला मिळेल असा हा एक अतिशय प्रभावी उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, गणपती बाप्पा हे इच्छापूर्ती देवता मानले जाते. व्यक्तीच्या जीवनातील सर्व संकट अडचणी दूर करण्यासाठी या दिवशी अनेक उपाय हे केले जातात. तर पहा, तुम्हाला आज रात्री झोपताना हा मंत्र म्हणायचा आहे. जर तुम्हाला आज चतुर्थी दिवशी व्रत करणं शक्य झालं नसेल, कोणत्याही सेवा तुम्हाला करणं शक्य झालं नसेल, तर तुम्ही फक्त रात्री झोपताना हा एक मंत्र म्हणायचा आहे. जर तुम्ही हा मंत्र म्हटले तर तुमची सर्व अडलेली कामे हे पूर्ण होईल, तुम्हाला प्रत्येक कामात हे यश मिळेल. त्याचबरोबर बघा, तुमच्या सर्व इच्छा या पूर्ण होतील. बऱ्याच वेळा तुम्ही बघितलं असेल की रात्री झोपताना आपल्याला शांत झोप लागत नाही, आपल्या मनामध्ये वाईट साईट विचार हे येत असतात. त्याचबरोबर दिवसभरामध्ये आपलं एखादं काम हे पूर्ण झालं नाही तर रात्री आपल्याला टेन्शन येतं, उद्या माझं हे काम पूर्ण होईल का, या कामात मला यश मिळेल का, अशी चिंता ही आपल्याला वाटत असते. आणि म्हणूनच संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांची कृपा आपल्यावर असावी, आपल्या घरात आपल्या आयुष्यात सुख समृद्धी शांतता नांदावी अशी प्रत्येकाची इच्छा असते. आणि म्हणूनच आपल्याला रात्री झोपताना या मंत्राचं पठण हे करायचं आहे. तुम्ही बघितलं असेल की चतुर्थीच्या दिवशी बघा गणपती बाप्पांच्या आवडीच्या गोष्टींचा नैवेद्य केला जातो, मनोभावे त्यांचं पूजन केलं जातं, नामस्मरण केलं जातं, उपासना आराधना केली जाते, विविध पद्धतीने श्लोक स्तोत्र मंत्र पठण श्रवण ही केली जातात.
जेणेकरून बाप्पांचा आशीर्वाद हा सदैव आपल्या कुटुंबावर राहील आणि आपल्या कुटुंबामध्ये येणारे सर्व संकट अडचणी या दूर होतील. परंतु आता पहा, सर्वांनाच दिवसभर पूजा अर्चा सेवा व्रत हे करणं शक्य होत नाही, म्हणूनच तुम्हाला मी हा एक मंत्र सांगणार आहे. तर रात्री तुमचं जेवण झाल्यानंतर जेव्हा तुम्ही झोपायला जाणार आहे किंवा जेवणाच्या अगोदरसुद्धा तुम्ही या मंत्राचं पठण हे करू शकता. मंत्र हा इच्छापूर्ती आहे. हा मंत्र तुम्हाला एकशे आठ वेळा म्हणायचा आहे. मग तुमच्याकडे जपमाळ असेल तर त्या जपमाळीवरती सुद्धा तुम्ही हा मंत्र म्हणू शकता किंवा तुम्ही काउंट करून सुद्धा एकशे आठ वेळा या मंत्राचं पठण करायचं आहे. विशेष इच्छा पूर्तीसाठी हा मंत्र चतुर्थीला म्हटला जातो. तर मंत्र हा ओम गण गणपते नमः हा इच्छा मनोकामना पूर्तीसाठी या मंत्राचं पठण आपल्याला करायचं आहे. जर तुमच्या मनात भरपूर दिवसापासून एखादी इच्छा असेल आणि ती पूर्ण व्हावी असं तुम्हाला वाटत असेल तर तुम्हाला या मंत्राचं पठण करायचं आहे एकशे आठ वेळा. ओम गण गणपतेह नमः, तर या मंत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे. त्याचबरोबर गणपती बाप्पांना प्रसन्न करून घेण्यासाठी जर तुम्ही व्रत केलं नसेल तर व्रताचं फळ हे मिळण्यासाठी बाप्पांचा आशीर्वाद हा प्राप्त करून घेण्यासाठी तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे. मंत्र हा असा आहे, वक्रतुंडा महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. तर हा बाप्पांना प्रसन्न करून घेण्याचा मंत्र आहे. आजच्या दिवशी तुम्हाला कुठलेही बाप्पांची सेवा, आरती, उपाय, उपासना करणं शक्य झालं नाही तर तुम्ही या मंत्राचा देखील एकशे आठ वेळा जप करू शकता. त्याचबरोबर व्यक्तीला दीर्घ आयुष्य प्राप्तीसाठी चतुर्थी दिवशी गणपती स्तोत्रचं पठण करावं किंवा श्रवण करावं. या हे श्रवण केल्याने किंवा पठण केल्याने व्यक्तीला दीर्घ आयुष्य प्राप्ती होते, त्या व्यक्तीवरती बाप्पांचा आशीर्वाद राहतो असं म्हटलं जातं. म्हणून तुम्हाला हे छोटे छोटे उपाय नक्कीच आज संध्याकाळी करायचे आहेत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.